नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय सोपी अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पितृपक्षासाठी केली जाणारी पाटवडी किंवा पातोडी. तर ही पातोडी आपण अजिबात खिशी वगैरे घेणार नाही, अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, खूप पटकन होते आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान आपली पातोडी जी आहे ती बनवून तयार झाली आहे. अगदी मस्तच, अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी छान अशी आपली पातोडी बनवून तयार झालेली आहे. तर काही वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पाटवडी किंवा ज्याला पातोडी म्हणतात ती बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला, त्याचे काप करून घेतलेले आहेत, तीन लसणाच्या कळ्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे वाटण आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण जे आहे ते बनवून तयार झालंय. आता आपण जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. आता हे बेसन पीठ आपण व्यवस्थित पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. तर थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊया. हे खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाहीये. तर पितृपक्षाचा स्वयंपाक हा खूप मोठा असतो, तर त्यामध्ये अशा सोप्या सोप्या ट्रिक वापरल्या किंवा अशा पद्धतीने ही जर पाटवडी किंवा पातोडी जी आहे ती केली तर खूप पटकन होते आणि स्वयंपाकालाही जास्त वेळ लागत नाही. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा, रेसिपी अतिशय सोपी आहे. तर हे बघा, याच्या सगळ्या ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित आपण मोडून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित हे एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. तर आता जितकं बेसन पीठ घेतलं होतं तितकंच इथे मी पाणी वापरलेलं आहे. अशा प्रकारे सगळ्या गाठी ज्या आहेत त्या आपण मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आता बेसन पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि आपण आता फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी इथे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि जो आपण आता हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं वाटण केलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि यामध्ये लगेचच आपण हळद घालून घेतोय. तर इथे अर्धा चमचा मी हळद घातली आहे, थोडंसं हिंग, लगेचच यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतोय. तर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेते आणि याला छान अशी उकळी येऊ देते. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण आता जे मिक्स केलेलं व्यवस्थित असं बेसन पीठ होतं ते बेसन पीठ एक हाताने घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने लगेच चमच्याने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. यासाठी गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी केला आहे आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने.
असं एक सारखं आपण हे फिरवून घ्यायचं, ज्यामुळे याच्या गाठी होत नाहीत. जेव्हा आपण पातोडी बनवतो तेव्हा कढई जी वापरायची असते ती जाड तळाची वापरायची आहे, अजिबात पातळ तळाची वापरायची नाही, ज्यामुळे काय होतं बेसन पीठ लगेचच खाली लागतं. त्यामुळे जाड तळाची कढई जी आहे ती आपल्याला वापरायची आहे. तर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनिटांसाठी आता हे छान आपण वाफवून घेऊया. तर यावर मी एक प्लेट ठेवते आणि पाच मिनिट आपण हे छान असं वाफवून घेऊ. तर इथे बघा पाच मिनिट झालेले आहे. छान आपली पातोडीसाठीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित बनून तयार झाले. आता हे एका मी प्लेटमध्ये काढून घेते. तर आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे त्या प्लेटला मी अगोदर खाली तेल लावून घेतलं आहे तळाला आणि त्यानंतर आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी गॅस बंद करते. तर इथे बघा अशा प्रकारे एक प्लेट घेतली आहे ज्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण पाटवडीसाठीचं जे पीठ आहे ते यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आणि याच चमच्याने आपण हे आता व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तर हे बघा चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित हे पसरवून घेतलं आणि त्यानंतर हाताने हे एकसारखं करून घेतलं होतं. तर अशा प्रकारे आपल्याला पाटवडीसाठीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. यानंतर आपला घरगुती काळा मसाला जो असतो तो यावरून भुरभुरून घ्यायचा आहे, अगदी चिमूटभर फक्त, यामुळे छान असा फ्लेवर येतो. त्याच पद्धतीने वरतून भरपूर अशी कोथिंबीर आणि ओला नारळ जे आहे ते थोडंसं किसून घेतलं होतं मी, तर ते तर इथे बघा अशा प्रकारे इथे खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतलेलं आहे आणि वरतून काळा मसाला सुद्धा घातलेला आहे. आता याचे मी काप करून घेते. तर अशा मस्त याच्या पातोड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा छान अशा पातोड्या मी बनवून घेतल्या आहे आणि पितृपक्षासाठी अतिशय सोपी रेसिपी आहे. अगदी हाताला चटका बसायची सुद्धा गरज नाही, इतका पटकन आपल्या ह्या पातोड्या ज्या आहेत त्या बनवून तयार होतात. आता ह्या मी फक्त दहा मिनिटांसाठी फॅनखाली सेट करून घेते आणि त्यानंतर खाण्यासाठी ह्या तयार आहेत. किचन स्टोरीच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. तर हे बघा आपली पातोडी जी आहे ती अतिशय मस्त अशी सेट झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला काढून दाखवते.
तर हे बघा, अतिशय मस्त अगदी छान अशी आपली पातोडी बनून तयार झाली आहे. अगदी ताटाला चिकटली सुद्धा नाही आहे, इतकी व्यवस्थित मऊ लुसलुशीत अशी आपली पातोडी जी आहे ती बनून तयार झाली आहे. तर अशाच प्रकारे मी आता बाकीच्या ज्या पातोड्या आहेत त्यासुद्धा काढून घेते. तर रेसिपी अतिशय सोपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.